नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची दिशा आहे पूर्वमुखी. या घराचं लोकेशन आहे दस्तूरनगरला लागून मंगलधाम परिसर अमरावती. या घराची किंमत आहे पन्नास लाख रुपये. हे घर आहे थ्री बी एच के. खाली दोन बेडरूम, हॉल, किचन आणि वरती एक मोठा प्रशस्त हॉल आणि अटॅच शेवटी टॉयलेट बाथरूम. तर घराच्या आतमध्ये जाताना आपल्याला सिम्पलमध्ये लोखंडी गेट लागेल. या ठिकाणी आपल्याला कार पार्किंग दिसत आहे. वरी जाण्यासाठी पायऱ्या बाहेरूनच आहे. तर बघू शकता, सुरुवातीला एक बेडरूम दिलेला आहे आणि एंट्रन्स हा हॉलमधून दिलेला आहे. तर अशा प्रकारे समोर बोरवेल आहे. तर हा पोर्च आहे. या ठिकाणी पी यू सी बसवलेली आहे. तर एंट्री करताना जे गेट आहे ते हॉलमधून आहे आणि सुरुवातीलाच एक बेडरूम दिलेली आहे. तर हॉलमध्ये आपल्याला संपूर्ण पी ओ पी दिसत आहे. पी ओ पी ही लाल आणि कथ्थ्या कलरमध्ये आहे. या ठिकाणी चार लाईट बसवलेला आहे आणि प्रत्येक एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये एंट्री करताना ग्रॅनाइट बसवलेला आहे दरवाजाच्या फ्रेममध्ये. तर पी ओ पी अशा प्रकारे आहे. हॉल दिसत आहे. सुरुवातीला एंट्री केल्यावर हॉलमधूनच जे घराच्या अगोदर बेडरूम दिलेलं आहे छोटं ते आहे. यामध्ये पण पी ओ पी आहे बघू शकता आणि एक चार बाय सहाची विंडो दिलेली आहे. सुरुवातीला एक बेडरूम येते, नंतर हा हॉल आहे प्रशस्त. हॉलमधूनच आपल्याला किचनमध्ये एंट्री करता येते. किचन अशा प्रकारे एल शेपमध्ये दिलेला आहे. याच्यावरती टाईल्स बसवलेली आहे, सज्ज लेंटरवर टच होईल इतकी बघू शकता. आणि एल शेपमध्ये सज्जा दिलेला आहे. या ठिकाणी किचनमधून एक बोर्डमध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे, जी बोर्ड जवळपास तीन फुटाची आहे. या ठिकाणी शेवटी टॉयलेट बाथरूम आहे, वॉशिंग एरिया आहे. तर किचनमध्ये सध्या बांधकाम सुरू आहे फर्निचरचं, म्हणजेच किचन ट्रॉली वगैरे काम सुरू आहे. तर किचनमधूनच शेवटी एक बेडरूम आहे, यामध्ये पण पी ओ पी आहे. आपल्याला संपूर्ण घरामध्ये पी ओ पी दिसत आहे. आणि शेवटी रूमच्या एक बोर्ड दिलेली आहे जवळपास दोन फुटाची, जे की व्हेंटिलेशनचं काम करते. तर अशा प्रकारे हे बेडरूम बघितलं आपण, यामध्ये पण एक सज्ज आहे आणि एक टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. या ठिकाणी वेस्टर्न पद्धतीची शीट बसणार आहे. तर बघू शकता तुम्ही, या घरामध्ये खाली चार रूम आहे, हॉल, बेडरूम, किचन आणि एक समोरचा छोटी लिव्हिंग एरिया म्हणून एक बेडरूम दिलेली आहे. तर अशा प्रकारे खाली हॉल, बेडरूम, किचन आहे.
उससे बड़ा है मगर जो अभी दिखा।
आणि वरती जर आलो असता बघू शकता खूप मोठी अशी बाल्कनी दिलेली आहे समोरच्या रूमला आणि एलिव्हेशन अशा प्रकारे आहे या ठिकाणी.
या ठिकाणी टाईल जे आहे खाली अशा प्रकारे बसवलेली आहे. दरवाजा साधा सिंपल दिलेला आहे आणि एक फक्त वरती हॉल दिलेला आहे. हॉलला दोन खिडक्या आहे आणि दोन दरवाजे पण आहे. शेवटी हॉलच्या एक टॉयलेट दिलेला आहे, जे की कॉमन म्हणून यूज होते. शेवटी आहे. या ठिकाणी पण वेस्टर्न शीट बसणार आहे आणि वरी जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे, ज्या की लोखंडी शीटच्या स्वरूपात आहे. तर अशा प्रकारे हे घर आहे थ्री बी एच के पन्नास लाख रुपयामध्ये. तर या घराची किंमत पन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. खाली दोन बेडरूम, एक हॉल, किचन आणि वरती एक हॉल आणि टॉयलेट बाथरूम असं पाच रूमचं घर आहे.
गझल गझल कॉलनी.
आणि या घराची किंमत पन्नास लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. या घराची दिशा पूर्वमुखी आहे. प्लॉट साईज जवळपास अकराशे स्क्वेअर फूट इतकी दिलेली आहे. धन्यवाद.